येणाऱ्या आषाढी एकादशीला नक्की हे लाडू बनवून बघा. गूळ, शेंगदाणा, तीळ आणि काही इन्ग्रेडियंट्स टाकले ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यासाठी ही रेसिपी पूर्ण बघा. अगदी शाईन मारतायत, चवीलाही तेवढे पौष्टिक आहेत, छान आहेत चवीला आणि पौष्टिकसुद्धा आहेत. लहान मुलं, तरुण मंडळी, म्हातारे, वयस्कर सगळ्यांसाठी हे पौष्टिक लाडू खूप उपयोगाचे आहेत आणि रक्तसुद्धा वाढतं आणि आपलं शरीरसुद्धा छान सुदृढ बनतं. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आहे रेसिपी. तर ती रेसिपी कशाची आहे तर तुम्हाला व्हिडिओ बघून कळतच असेल की मी शेंगदाणे भाजते म्हटल्यावर शेंगदाण्यापासून काहीतरी असेल. तर यामध्ये मी शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहे. गूळ, शेंगदाण्याचे लाडू, तूप आणि तीळ हे सगळे यामध्ये ॲड असणार आहे आणि थोडंसं पाणी. तर हे जे लाडू आहेत खूप पौष्टिक होतात आणि त्याचसोबत लवकरच आषाढी एकादशीसुद्धा येत आहे. तर आका एकादशीनिमित्त आजचा हा व्हिडिओ आहे आणि एकादशीला तुम्ही याच पद्धतीने लाडू बनवा आणि तुमच्या आहारात हा लाडूचा पदार्थ असू द्यात. तर बघा, शेंगदाणे भाजून घेतलेत आणि ते थंड होण्यासाठी ठेवलेत. तोपर्यंत इकडे मी गूळ चिरून घेते. तर हा जो गूळ आहे तो मी छान असा कट करून घेते आणि अगोदरचा थोडासा शिल्लक होता तो काही हा काय असा मिळून शिजवून घेते. पांडुरंग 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 पांडुरंग. सगळीकडे वारीचा उत्साह आहे, विठ्ठल माऊलीचा गजर आहे, गजर माऊलीचा सोहळा आनंदाचा, सगळीकडे उत्साह आनंदाने चालू आहे. तर टाळकरी माळकरी सगळ्यांना एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि बघा इथे मी गूळ जो आहे तो छान बारीक कट करून घेते. खरं तर फोडला असता खलबत्त्याने, पण तो खलबत्त्याने फोडला ना मिक्सरला चिटकतो आणि शक्यतो तो बारीक होत नाही, म्हणून मिक्सरचं भांडंही खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी चिरून घेतलेलाच गूळ बरा पडतो. आता हा जो गूळ आहे अगोदरचा थोडासा शिल्लक होता तोही मी यामध्ये चिरून घेते आणि ह्याला कट करून मग नंतरच्याला मस्त त्याला मिक्सरच्या भांड्यामधनं अगोदर शेंगदाणे मी बारीक करून घेईल. तर टरफलं काढायचे असेल तर आपण काढू शकतो, नाही काढलं तरीही चालतं, परंतु मी थोडेसे काढून घेतलेत आणि बाकीचे शेंगदाणे होते त्याचं नाही काढलं, कारण की टरफल्याने सुद्धा एक वेगळी टेस्ट येते आणि ते आम्हाला आवडतं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही टरफलं काढू शकता किंवा ठेवू शकता. तर हे शेंगदाणे अगोदर बारीक करून घ्यायचेत. बघा इथे बारीक करून घेतलेत आणि हे मिक्सरच्या भांड्याला लागतं म्हणून ह्याला टॅप करून घेतले, कारण की झाकण काढलं की ते कूट जे आहे सांडणे
सांडू शकतं आणि ते झाकणालासुद्धा जे शेंगाचं कूट आहे ते असू शकतं त्याच्यासाठी. तर बघा वाटीमध्ये मी दोन चार चमचे असं शेंगाचं जे कूट आहे ते काढून ठेवते, कारण की शाबूच्या खिचडीसाठी लागणार आहे म्हणून. लागलंच तर वरूनसुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकतो. मी थोडंसं काढून ठेवलं आहे आणि याला आता गूळ मिक्स करून त्याचसोबत साजूक तूप आणि आपण तीळ तर टाकलेत आणि ते सगळं त्याचा एकजीव करून आता मिक्सरमधून बारीक करायचं आहे आणि त्यानंतर मस्त गोल गोल लाडू वळवायचेत. करून बघा, खूप छान टेस्ट लागते. आणि आता बघा इथे मी एक दीड ते दोन चमचे इतके तीळ टाकते. तिळाने एक वेगळीच चव येते आणि लाडू छान पौष्टिक लागतात. माझ्या वेदिकाला तर खूप आवडतात, कारण की लहान मुलांसाठी जर का आपण चॉकलेट, गोळ्या, बिस्किटं देण्याऐवजी जर काही छोटे छोटे लाडू बनवून त्यांच्या हातात दिले तर खूप आवडीने खातात. आणि बघा आपल्या आवडीनुसार साजूक तूप, हे म्हशीचं तूप आहे, माझ्या आईने दिलेलं, तिने बनवलं गावाकडनं, तर हेच तूप मी इथे टाकते आणि प्रत्येक गुरुवारी एक दोन चमचे मी टाकतेच टाकते. आणि आता ह्याला मी छान असं मिक्सरमधून बारीक करून घेतले आणि त्याच्यामध्ये अजून एक दोन चमचे शेंगाचं कूट टाकते, कारण की मला असं वाटतं की जास्त गोड होते त्याच्यासाठी. आणि अजून याला एकदा मिक्सरमधून बारीक करते, टॅप करून घेते आणि याला चाकूच्या साहाय्याने फिरवते. तुम्ही चमच्याने फिरवलं तरीही चालेल. आणि आता एका मोठ्या परातीमध्ये मी काढून घेते किंवा एखादं खोलगट भांडं असेल तरीही चालेल, त्यामध्ये सुद्धा आपण हे कूट जे आहे ते काढून घेऊ शकतो. आणि थोडंसं नकळत हातावर ओंजळभर पाणी घ्यायचं आणि ते पाणी याच्यावरती मिक्स करायचं आणि ते मग पूर्ण एकजीव करायचं त्याचा आणि लाडू नंतर वळायला घ्यायचे. त्या अगोदर हे जे मिश्रण आहे ते मस्त एकजीव करायचं आहे, हाताने मॅश करून घ्यायचं आहे ह्याला. हे मॅश बारीक तर झालेले आहेत तरी पण याचा जो मिश्रण आहे सगळं तूप आहे यामध्ये, तीळ आहे, गूळ आहे, त्याचसोबत शेंगदाणे तर आहेतच, त्याच्यामुळं ते सगळं एकत्रित मिश्रण झालं आहे की नाही याच्यासाठी हाताने छान वळून घ्यायचे. याच्याने एक वेगळी टेस्ट येते आणि सगळी जे यामध्ये मिश्रण टाकलं आहे त्याचा एकजीव होतो. तर इथे मी सगळं बारीक करून झाले आणि ओंजळभर बघू मी पाणी घेते आणि तेवढंच पाणी मी याच्यामध्ये टाकते आणि त्याला पूर्ण मिश्रण करून घेते, कारण की एकीकडे कोरडा भाग होईल एकीकडे ओला होईल याच्यासाठी. आणि कोरडा भाग झाला तर लाडू खाताना एकदम असं कोरडं कोरडं लागतं आणि थोडंसं चव जरा कमी लागते. परंतु ज्यावेळेस आपण थोडंसं पाणी ॲड करतो आणि ते मिश्रण मस्त आपण त्याचे लाडू गोल गोल बनवतो आणि खातो तेव्हा त्याची चव जी आहे ती वेगळीच लागते आणि लाडूला आपण एक वेगळी शाईन चमक म्हणतो ना ती येते. त्याच्यामुळं पाणी अवश्य टाका. आणि याचंच आपण शेंगाच्या पोळ्यासुद्धा करतो, फक्त ह्याच्यापेक्षा थोडंसं बारीक आणखीन हे मिश्रण आहे ते झालं पाहिजे, कारण नाहीतर पोळ्या फुटण्याची शक्यता असते. तर इथे पोळ्याचा भाग नाही आहे, इथे आपण एकादशीसाठी लाडू ओळतोय आणि एकाच हाताने मी सगळे लाडू बनवून घेते आणि लागेल तसं एका ताटामध्ये मी ठेवून घेते.
आता सगळे लाडू मी याच पद्धतीने मळून घेणार आहे, कारण की दोन्ही हात भरले तर मला हे जमणार नाही, त्याच्यामुळं एकाच हाताने मी सगळे लाडू मळून घेते. आणि तुम्हाला लाडूची रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. अजून कोणते पदार्थ बनवून दाखवू तुम्हाला आवडतील हेही कमेंटमध्ये सांगा, कारण की उपवासाची थाळी म्हटल्यावर सुद्धा खूप छान येतं. थाळीमध्ये सुद्धा बरेच प्रकार आहेत उपवासाचे, तेही बनवण्याचा प्रयत्न करेन, परंतु तुम्ही लोक कमेंट करत नाहीत आणि सांगतही नाहीत. तर बघा इथे आपले सगळे लाडू या पद्धतीने वळवून झाले, टेस्टी झाले, शाईन मारतायत. तर बघू शकता याचा टेक्स्चर, आणि एक मी तोडूनसुद्धा तुम्हाला दाखवते त्याचा जो टेक्स्चर आहे, कलर आहे तुम्ही बघू शकता. त्या अगोदर तुम्ही हे जी शाईन आहे ना ती बघू शकता. तूप टाकली त्याच्याने तर शाईन येतेच, परंतु पाणीसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. आणि तीळ बघू शकता. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करू शकता, जसं की काजू बदाम जे काही आपण ॲड करायचे ते टाकू शकतो. मी इथे माझे संपलेत म्हणून मी इथे काही टाकलं नाही, नाहीतर मी टाकत असते. तर बघा वरनं शाईन, आतून लेयर्स आलेत छान आणि छान दिसत आहेत आणि चवीलाही तेवढेच छान झालेत. तर या येणाऱ्या आषाढी एकादशीला नक्की ही रेसिपी ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत, नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.